खाली उतरा, खाली उतरा लवकर. तुमच्यावर अधिकारी कोण कोण आहे? चला या इकडे.
Hello hello hello, check check, audio check.
चला या लवकर खाली.
Level level, audio level कमी कर.
गाडी काढून.
Live आहे बाबा, जोडलं गेलेलो आहे.
शिंदे सरकार मुर्दाबाद.
Side side side.
Devendra Fadnavis मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महिलाओं को सुरक्षा देना होगा, देना होगा, देना होगा. महिलाओं को सुरक्षा देना होगा, देना होगा, देना होगा. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, मुंबई कांग्रेस मैदान में, महिलाओं के सम्मान में, मुंबई कांग्रेस मैदान में, महिलाओं के सम्मान में, कांग्रेस मैदान में, बदलापुर का बदला लेना होगा, लेना होगा, लेना होगा. विरोधियों को फांसी देना होगा, देना होगा, देना होगा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
अखिलेश भाई
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कांग्रेस पार्टी मैदान में, महिलाओं के सम्मान में,
काँग्रेस पार्टी मैदान में. काय सांगाल?
बिलकुल, आम्ही या ठिकाणी आज विरोधी पक्ष नेता आहेत असलम शेखजी, आम्ही सगळेजण महिला आमच्या सगळ्या मागे थांबून ठेवल्यात विजय भाऊंच्या घराच्या इथे. आम्ही सगळ्या जणी आता या ठिकाणी जातो मंत्रालयावरती आणि मंत्रालयामध्ये जाऊन आम्ही आवाज विचारणार आहोत की ज्या तऱ्हेने ठाण्यामध्ये 7 महिन्यामध्ये 56% जो आहे तो क्राईम रेट वाढलेला आहे. मागच्या महिन्यामध्ये 30 वर्षाच्या महिलेवर बलात्कार झाला, त्यानंतर 12 वर्षाच्या महिलेवरती त्या ठिकाणी बलात्कार झाला आणि मागे 2 दिवसामध्ये जर आपण बघितलं असेल तर मुलीसाठी जे 2 बलात्कार झाले त्यासाठी सातत्याने न्याय मागण्याचं काम करत आहेत, परंतु दुर्दैवाने मुख्यमंत्र्यांनी इव्हेंट करण्यास बोलले, पॉलिटिकल इव्हेंट आहे, ज्या तऱ्हेने लोक जन आंदोलन झालं, लोकांची अपेक्षा होती. खरं तर आम्ही शालेय शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारायला आलेलो आहे की ज्या तऱ्हेने ही घटना झाली आणि घटनेनंतर त्यांनाही या गोष्टीला न्याय देण्यापेक्षा हा पॉलिटिकल स्टंट आहे हे स्टेटमेंट करणं. काल पालक उतरले होते, सर्वसामान्य मंडळी उतरली होती आणि त्या सगळ्यांचं म्हणणं हे होतं की मुलींना न्याय मिळाला पाहिजे.
होगा, देना होगा.
दुर्दैवी आहे असं म्हणणं, कारण काल पालक उतरले होते, जन आंदोलन उतरलं होतं, अशा सगळेजण त्या ठिकाणी उतरून मोठ्या प्रमाणामध्ये या मुलींना न्याय मिळाला पाहिजे, आरोपीवर कारवाई झाली पाहिजे. 11 तास त्या मुलीच्या पॅरेंट्सना कंप्लेंटसाठी थांबवावं लागलं, एक दिवस त्यांची कंप्लेंट घेतली नाही. ही कुठली नवीन परंपरा? शाळेला मदत करण्याचं काम कोण करतं? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
जोरदार पद्धतीने सुरू आहे. विरोधी पक्ष काय सांगाल? वर्षा गायकवाड असतील, हे सर्वच नेते मंडळी आहेत, मंत्रालयावरती आंदोलन घेतलं
न्याय दो, न्याय दो.
पाहिलं.
अरे न्याय दो, न्याय दो.
महिलाओं को न्याय दो. न्याय दो, न्याय दो, महिलाओं को न्याय दो. इस्तीफा दो, इस्तीफा दो. देवेंद्र फडणवीस इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो. एकनाथ शिंदे इस्तीफा दो. एकनाथ शिंदे मुर्दाबाद. एकनाथ शिंदे मुर्दाबाद.
काय मीडियावरून आहे मी.
हम तुम्हारे साथ हैं.
जिंदाबाद, जिंदाबाद. एक मिनिट, मीडिया से उनको जाने दो.
हम तुम्हारे साथ हैं. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे बदलापूर का बदला लेना होगा, लेना होगा, लेना होगा। मैं महिलाओं को न्याय देना होगा, लेना होगा, लेना होगा। बदलापूर का बदला लेना होगा, लेना होगा, लेना होगा। महिलाओं को न्याय देना होगा, लेना होगा, लेना होगा। मुंबई काँग्रेस मैदान में, मुंबई कांग्रेस मैदान में, मुंबई कांग्रेस मैदान में पुलिस को आगे करता है,
जब जब मोदी करता है,
पुलिस को आगे करता है,
जब जब मोदी करता है,
पुलिस को आगे करता है। मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद।
ए मागे नको येऊ तू. चला चला चला.
हा जाऊया ना, मी
पुलिस को आगे करता है, पुलिस को आगे करता है, पुलिस को आगे करता है।
अरे रिजाइन दो, रिजाइन दो, फडणवीस रिजाइन दो. देवेंद्र फडणवीस रिजाइन दो. देवेंद्र फडणवीस रिजाइन दो. देवेंद्र फडणवीस रिजाइन दो. देवेंद्र फडणवीस रिजाइन दो.
वो कर रहे हैं यहाँ पर अखिलेश यादव, उनसे बात जबरन उनको उठाकर डाला जा रहा है गाड़ी में. क्या कहेंगे अखिलेश, क्या कहेंगे अखिलेश, अखिलेश क्या कहेंगे, अखिलेश क्या कहेंगे, क्या कहेंगे? आप लोगों को क्यों लिया जा रहा है यहाँ
ये सरकार बलात्कारियों को संरक्षण दे रही है, उनको फांसी की सजा मांगने के लिए कांग्रेस पार्टी.
देखिए, यहाँ पर जो यूथ कांग्रेस के कार्यकर्ता थे, अजित, अजित, अजित.
ए रोहन, वा.
तिकडून जा, उधर से चलो, उधर से चलो. ताई, ताई.
अरे नाही.
ताई.
Sorry, sorry.
तानाशाही नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
सर, थोडी समोर घ्या.
पुढे घ्या जरा.
घे, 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 समोर घे.
काम करत नाहीये म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही सांगतो की रस्त्यावरती उतरा. आता तुमचा आता रस्त्यावर राहणार, तुमचे नालायक आहात सत्तेवर राहण्यासाठी. लाडक्या बहिणीचा याचा संबंध काय? तुम्हाला आता 4 वर्षांनी लाडक्या बहिणी आठवतात, पण लाडक्या लेकीचं काय होतंय? आज तुमच्या संघाच्या शाखेत त्या ठिकाणी शाळेमध्ये हे सगळं लफडं झालेलं आहे. हे ज्या पद्धतीनं मुलींना त्या ठिकाणी बाथरूममध्ये घेऊन जाण्यासाठी पुरुष ठेवला जातो तिकडे, आणि काय पोलीस विभाग करते? 11-11 तास त्या एक गर्भवती महिलेला त्याच्या आईला तिने बसवलं आणि त्या पद्धतीने तिने FIR लागले, 11 तास लागतात. हे काय चाललंय? मग हे सगळं म्हणजे विशाखा कमिटीचा जो अहवाल आहे तो वास्तवात गुंडाळून ठेवलेला आहे त्यांच्या शाळांमध्ये. आणि ज्या पद्धतीने सरकार ढिम्मपणे बसतंय ना, सत्ता सांभाळण्यामध्ये रस आहे, त्यांना काम करण्यामध्ये नाही आहे, जनसेवामध्ये नाही आहे. हे भाजपचा वकील आहे, ही शाळा भाजपची आहे, ही शाळा भाजपची आहे, भाजपचा वकील.
आज आप बोल रहे हैं, आज के दिन देख लेना पूरे महाराष्ट्र के अंदर कितने इस तरीके के आपके सामने आएंगे. हर रोज इस तरीके से महाराष्ट्र के अंदर 4 से 5 घटनाएं होती है और जिसमें से पुलिस जो है कार्रवाई नहीं करती है. अगर सही तरीके से कार्रवाई करे, इस घटना में भी तो पुलिस ने देरी की कार्रवाई करने के लिए. जब लोगों ने कानून और व्यवस्था अपने हाथ में लेने का काम किया, पुलिस तब जाके इसमें जाके, तो इसमें भी कार्रवाई नहीं होती. ऐसे कई महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहा है और कोई कार्रवाई नहीं.
नाही येत
मी तर साईडला उभा आहे, मॅडम आले की
नाही, तुम्ही गेले तर सर्व येणार बरोबर. मॅडम पण येतील बरोबर. नाही, त्यांना पण घेतो. थोडे अग्रेसिव्ह मूडमध्ये ते पण.
राजनीति हम करते रहेंगे, क्योंकि यहाँ सरकार नालायक है. जिस तरह से कानूनी व्यवस्था और जिस तरह का माहौल यहाँ पे आ रहा है, उसके जो नेता है, क्या जवाब दे रहे हैं? हमारे ऊपर बलात्कार हुआ है, हिंदू भाषा का प्रयोग यहाँ तो निश्चित तौर पर
सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुख्यमंत्री.
इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। गृहमंत्री इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। मुख्यमंत्री इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। गृहमंत्री इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो।
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकावरती पाय.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
बदलापूर घटनेनंतर आंदोलन.
नहीं चलेगी। जब जब मोदी डरता है,
पुलिस को आगे करता है।
जब जब मोदी डरता है,
पुलिस को आगे करता है।
जब जब मोदी डरता है,
पुलिस को आगे करता है।
चोर है भाई, चोर है।
शिंदे सरकार चोर है।
चोर है भाई, चोर है।
शिंदे सरकार चोर है।
न्याय दो, न्याय दो।
महिलाओं को न्याय दो।
बदलापूर की घटना को लेकर कांग्रेस इस समय आक्रामक है। मुंबई में सड़क पर उतरी। हमारे साथ पूर्व विपक्षी नेता विजय वडेट्टीवार।
ऐसी सरकार का क्या करना है जिसके राज्य में बेटियां सुरक्षित नहीं है, उनकी बहनें सुरक्षित नहीं है? लाडली बहन योजना निष्फल है उनकी। आप लाडली बहन योजना ऐसे धिक्कार है ऐसे भाइयों पर, ऐसे भाइयों पर जिनकी बहनें और बहन की बेटियां उनकी भांजियां लगती हैं। 4 साल।
काय सांगा, तुम्ही मंत्रालयावर निदर्शने करणार होतात, पण पोलिसांनी मध्येच थांबवलं.
असंच आहे की ज्या पद्धतीनं त्याच्या विरोधामध्ये आवाज उचलणाऱ्या लोकांना दाबलं जातं आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना मात्र मोकळी सूट आहे या महाराष्ट्रामध्ये. आणि त्यामुळे निश्चितपणे यांनी किती दाबायचा प्रयत्न केला, आम्ही आवाज करणार. आम्हाला आता ज्या वेळेला आम्ही यांचा विरोध करतो तेव्हा राजनीती करतो, राजकारण करतो अशा तऱ्हेचं ते गिरीश महाजन म्हणतात. त्यांना लाज वाटली पाहिजे की आज 4 वर्षाच्या मुलींवरती बलात्कार झालेला आहे, तुमच्या संघाच्या त्या जवळच्या त्या ठिकाणी शाळेमध्ये झालेला आहे आणि म्हणून तुम्ही दाबायचा प्रयत्न करता. 11-11 तास FIR होत नाहीये. गर्भवती महिला, त्याची आई आहे त्या मुलीची, तिला 11 तास बसून ठेवलं आणि लाज शर्मा वाटत नाहीयेत. आणि त्यामुळे सत्ता समाजासाठी पूर्णपणे नालायक आहेत आणि त्याच्या विरोधात आम्ही आवाज उचलणार आहे, रस्त्यावर येत राहणार आहोत, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
बदलापूरच्या घटनेसंदर्भात तुम्ही महाविकास आघाडी बंद पाडणार आहे, महाराष्ट्र बंद पाडणार आहे, त्या अनुषंगाने?
नाही, महाविकास आघाडीने हाक दिली आहे, जनता बंद पाडणार आहे.
कारण हे ज्या पद्धतीने बदलापूरचे तुम्ही पाहिलं कशा पद्धतीने आंदोलनाला जनता रस्त्यावर उतरली. अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? तुम्हाला या ठिकाणी गृह विभाग चालवता येत नाहीये. आम्ही आता तात्काळ मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्री असलेल्या गृहमंत्र्यांचा राजीनामा मागत आहोत, कारण या महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे ज्या पद्धतीनं गुन्हेगारीचं त्या ठिकाणी सावट मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. खुलेआम खून खराबे होत आहेत, मुलींवरती बलात्कार होत आहेत, कोणी सुरक्षित नाही इथं. म्हणजे हे अत्यंत गंभीर आहे आणि त्यामुळे यांना जर थोडी जरी शरम असेल तर तात्काळ राजीनामा देतील.
केस देण्याचे काम करत आहे सरकार. दररोज 4-4, 5-5 घटना महिलांवरती होत आहेत. एका ठिकाणी तुम्ही सांगता की महिलांना संरक्षण द्यायचं, महिलांना आपल्याला ताकद द्यायची, दिवसाला मर्डर त्याचा, दिवसाला त्या लहान लहान मुलींचा बलात्कार होत आहे. महिला आज रोडवरती चालू शकत नाही, अशी परिस्थिती या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि ज्या जिल्ह्यातून मुख्यमंत्री स्वतः येतात त्या जिल्ह्यामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये 57% पेक्षा जास्त तिकडे क्राईम रेट वाढलं गेलेलं आहे. याची कारणं काय त्यांनी बघायला नको. कारण की पोलिसांना काम करू दे. असे आमदार मंचावरून बोलतात तुम्हाला पाहिजे ते करा, पोलिसांना आम्ही बघून घेऊ. पोलिसांनी जास्त शहाणपणा केलं तर त्यांचे बायकांचा आणि मुलांचा त्यांनी तोंड बघू शकत नाही, त्यांची आम्ही अशी अवस्था करू. जर तुम्ही मंचावरून बोलत असणार, सरकारमध्ये असलेले आमदार जर असे बोलत असणार, हा पोलीस बिचारा काय करणार? शेवटी तो कर्मचारी आहे. लॉ अँड ऑर्डर संपूर्ण या महाराष्ट्रात फेल झालेला आहे. मुंबईत तर अशी हाल झालेली आहे, ते पानपट्रीवरती आता ड्रग्ज विकू लागलेले आहे. आज शाळेच्या बाहेर लोक ड्रग्ज विकत आहेत, कोणी त्याच्यावरती नियंत्रण करायला तयार नाही. कारण जेवढे क्रिमिनल्स आहेत ते आज या पक्षामध्ये सामील झालेले आहेत, जे सरकार चालवत आहेत. तुम्ही सांगा मला की कसं सरकार चालणार किंवा लोकांना विश्वास कसा येणार?
पण कालचं जे आंदोलन झालं किंवा काल जे बदलापुरात आंदोलन झालं ते सुद्धा राजकारणाने प्रेरित होतं. काही राजकीय नेते, बाहेरचे लोक त्याच्यात घुसले आणि म्हणून ते आंदोलन झालं असं म्हटलं जातं.
तुम्ही मला एक सांगा, त्यामध्ये जेवढ्या लोकांना अटक करण्यात आला ते कुठल्या पक्षाचे होते का? शेवटी पोलिसांनी कारवाई केली असती तर हे घडलं असतं का? पोलिसांनी कारवाई नाही केली, कोणाचा इंटरफरन्स होता त्याची छानबीन केली पाहिजे. आणि शेवटी लोकांना तुम्ही आज जेलमध्ये टाकता, लोकांना तुम्ही लाठीचार्ज करता, लोकांवरती तुम्ही घाबरत तुम्हाला शेवटी ज्यांनी बलात्कार केला फास्ट ट्रॅक करून त्याला फाशी दिली पाहिजे की दुसऱ्यांदा कोणी असं करता कामा नये. तर तुम्ही लोकांमध्ये भीती निर्माण करता, हे कितपर्यंत योग्य आहे? मला वाटतं मुख्यमंत्री तर राजीनामा दिला.
राजकारण केलं जातं, दडपण्याचा
तुम्हाला काय वाटतं, या महाराष्ट्रामध्ये डेली जे 5-5, 7-7 केस होत आहेत ते असेच होतात? म्हणजे की जे महिला रिपोर्ट करायला येतात ते बोगस आहेत? या महिलांचा जे मर्डर होत आहे ते तुम्ही टेलिव्हिजनवरती दाखवताय ते बोगस आहे? आणि शेवटी काय, विरोधी पक्षाला तुम्ही बदनाम करायचं? अरे, घटना रोडवरती होत आहे, मर्डर रोडवरती होत आहे, मॉलच्या बाहेर होत आहे, मॉलच्या आतमध्ये येत आहे, कामाला जातात तिथे महिलांना मर्डर करण्यात येत आहे आणि तुम्ही सांगता की विरोधी पक्षाला राजकारण करतात. त्यांना लाज वाटली पाहिजे कमीत कमी.
आंदोलनामध्ये
महाराष्ट्र के बदलापुर में दो नाबालिग बच्चियों के साथ स्कूल में जो नृशंस कृत्य हुआ है, यौन शोषण हुआ, उसके खिलाफ कांग्रेस सड़क पर उतर गई है. लगातार प्रदर्शन कर रही है. मुंबई में मंत्रालय का घेराव करने की कोशिश की, हालांकि उन्हें रोक दिया गया. हमारे साथ असलम शेख, जो पूर्व मंत्री और कांग्रेस के वरिष्ठ नेता है, हमारे साथ है. सर, सड़क पर उतरने की नौबत आ गई है. एक के बाद एक घटनाएं होती चली जा रही है. बदलापुर के बाद अब अकोला का भी एक घटना सामने आया है, जहां पर स्कूल की बच्चियों के साथ गलत जो है व्यवहार करके उनको कौन जो है वीडियो दिखा के उनका मॉलेस्टेशन करने की कोशिश की गई है. क्या कहेंगे?